लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
नाशिक शिक्षक मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे यांच्याशी संबंधित कोपरगावासह विविध संस्थांवर विविध शासकीय विभागांच्या वतीने धाड टाकण्यात आल्याची माहिती समोर येते आहे. गेल्या दोन जून पासून तीन वेळा शासनाच्या विविध विभागांकडून चौकशी करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. युवा नेते विवेक कोल्हे सध्या नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणुकीच्या मैदानात असून यातच त्यांच्याशी संबंधित सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे विविध संस्थांवर विविध शासकीय विभागांच्या पथकांनी छापे मारले जात असल्याने राज्यात एकच खळबळ उडाली आहे. कारखान्यासह विविध संस्थांची राज्य उत्पादन शुल्क, शिक्षण विभाग यांच्या पथकाकडून चौकशी होत असल्याची सूत्रांची माहिती असून मागील दहा दिवसात दोन जून, अकरा जून व बारा जून अशा तीन वेळेस साखर कारखान्याच्या कागदपत्रांची तपासणी केली गेल्याची माहिती आहे. मात्र आतापर्यंत सदर चौकशीतून कोणतीही अनियमितता आढळली नसल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी करत असलेले विवेक कोल्हे हे सत्ताधारी पक्ष असलेल्या भाजपच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे सुपुत्र आहे. ऐन नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विवेक कोल्हे यांच्या संबंधित संस्थांवर अशा पद्धतीने शासकीय विभागांकडून कारवाई होत असल्याने सदर कारवाई मागे नेमके कारण काय, यामागे कोण आहे याबाबत प्रश्न उपस्थित होत असून राज्यात उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे व सर्वांचे लक्ष याकडे लागले आहे.